मुंबई लोकलमध्ये जागा पकडण्यासाठी केली जाणारी धडपड तर अनेकदा सोशल मीडियावरती व्हायरल होत असते. सध्या असाच एक रेल्वे स्थानकातील व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये डोक्याचा कमाल वापर करत ट्रेनमधील गर्दीवर मात करून जागा पकडताना दिसत आहे. खरं तर जुगाड म्हणून व्हायरल होणारा हा व्हिडिओ प्रवाशांची दयनीय अवस्था सुद्धा दर्शवत आहे. त्यामुळे अनेकांनी हा व्हिडिओ शेअर करताना रेल्वे प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्याचा सुद्धा प्रयत्न केला आहे. ट्रेनमध्ये चढण्यासाठी प्रचंड गर्दी असतानाच काही प्रवाशांनी डोकं लावून आपत्कालीन खिडकींमधून आत शिरण्याचा प्रयत्न केला. यामध्ये एका तरुणीने ज्या चपळाईने ट्रेनमध्ये प्रवेश घेतला आहे यावर प्रतिक्रिया देताना काही प्रवाशांसाठी खिडक्यांमधून डब्यांमध्ये प्रवेश करणे असे धोकादायक आहे यावर भाष्य केले आहे. तर काहींनी या प्रकरणात लक्ष घालण्यासाठी भारतीय रेल्वेच्या एक्स प्रोफाईलला टॅग केलेला आहे. तर अजून थोड्या दिवसांनी मुंबईत भयानक अशी परिस्थिती निर्माण होणार आहे अशा सुद्धा असंख्य लोकांनी कमेंट्स केलेले आहेत. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला प्रेडिक्शन करून सांगू शकता.